नमस्कार. आजचा हा आपला एपिसोड नेहमीपेक्षा अतिशय वेगळ्या आणि एका गंभीर विषयाच्या संदर्भात आहे. तुम्ही तो पूर्ण पाहावा, त्यावरती विचार करून तुम्हाला त्याबाबत काय वाटतं ते आपल्या प्रतिक्रियांद्वारे मला नक्की कळवावं अशी तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे. फेसबुकवरती मुंबई स्वयंपाकघर नावाचा एक समूह आहे, त्यांचं पेज आहे. स्वयंपाकाची वेगवेगळ्या रेसिपींची आवड असणाऱ्या, त्याबाबत रुची असणाऱ्या हजारो महिला आणि पुरुषसुद्धा त्या समूहाचे सदस्य आहेत. अनेक वर्ष पत्रकारिता केलेल्या आणि आतासुद्धा विविध विषयांवरती वेगवेगळ्या माध्यमांमधून अतिशय समर्पक लिखाण, अतिशय समर्पक असं भाष्य करणाऱ्या भक्ती चपळगावकर आणि त्यांच्या काही मैत्रिणी मिळून या समूहाचं आणि त्या पेजचं सगळं नियोजन आदी कारभार पाहतात. म्हणजे त्यातीलच काही जणी त्या पेजचं ॲडमिनचं काम करतात. अतिशय उत्तम पद्धतीने ते चालवलं जातं. आपल्या सगळ्यांनाच आवडणाऱ्या आपल्या नेहमीच्या पारंपरिक रेसिपी तर त्यावरती पाहायला, वाचायला, ऐकायला मिळतातच, परंतु खूप साऱ्या अशा रेसिपी की ज्यांच्याविषयी आपण पूर्णपणे अनभिज्ञ असतो त्यांच्याबाबतही सविस्तर माहिती तिथे आपल्याला मिळते त्या पेजवरती. आपणापैकी काहीजणं कदाचित आता हे ऐकून हसतील, परंतु मला स्वतःला किचनमध्ये लुडबुड करण्याची खूप सवय आहे. मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा बायकोला स्वयंपाकात मदत करायला मला आवडतं. वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवून त्या मुलांना, बायकोला खायला घालणं मला अतिशय आवडतं. करोनाच्या काळात त्यावेळी म्हणजे त्या प्रदीर्घ लॉकडाऊनच्या काळात तर मी शेकडो रेसिपी यूट्यूब आणि अशा प्रकारच्या या रेसिपींचे जे पेजेस आहेत त्यावरून शिकून त्या घरी बनवल्या. त्यातील काही फसल्यासुद्धा, परंतु बहुतेक रेसिपी चांगल्या झाल्या, सगळ्यांना आवडल्या. मी आणि माझ्या बायकोने मिळून बनवलेल्या काही रेसिपी मी स्वतःसुद्धा या ज्या पेजचा मी उल्लेख करतोय मुंबई स्वयंपाकघर, त्या समूहाच्या पेजवरती शेअर केलेल्या आहेत यापूर्वी अनेकदा. सर्व धर्मीय, सर्व जातीय महिला पुरुष त्या समूहामध्ये आहेत आणि महाराष्ट्रासह देशाच्या विविध प्रांतांमधील आणि जगभरातल्या अनेक देशांमधीलही अनेक रेसिपी तिथे कायम शेअर होत असतात. त्यातून आपल्या महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील आणि जगभरातीलही खाद्यसंस्कृती आपल्याला समजून उमजून घेता येते. भक्ती, स्नेहल आदी ॲडमिन भगिनी अनेकदा विविध सणांच्या निमित्तानं किंवा काही औचित्य शोधून तिथे अनेक टास्क देत असतात. त्यातून तिथे वेगवेगळ्या रेसिपी बनवून टाकण्यासाठी एक स्पर्धाच लागते आणि ते सगळं पाहणं, वाचणं, ऐकणं फारच छान असतं. तर हे सगळं रामायण किंवा महाभारत किंवा हे सगळं पुराण मी आज तुम्हाला का सांगत बसलो आहे असा प्रश्न तुमच्यापैकी अनेकांना एव्हाना पडला असेल. त्याचं उत्तर आता देतो. आदरणीय नरेंद्र मोदी, आदरणीय अमित शहा, संघ, भाजप यांनी गेल्या 10 वर्षात सगळ्यात चमकदार, सगळ्यात लक्षवेधी, सगळ्यात दैदिप्यमान अशी कामगिरी कोणती केली असेल तर या देशातील धर्मांधतेला प्रचंड चालना दिली. धार्मिक तेढ लोकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवून टाकली.
गावागावांचे, हाऊसिंग सोसायट्यांचे, कुटुंबांचे व्हॉट्सअप ग्रुप पूर्वी एकमेकांमधील स्नेहबंध वाढवण्याचं काम करायचे, प्रेम वाढवण्याचं काम करायचे. आता ते धार्मिक द्वेष पसरवण्याचं मोठं साधन झालेले आहे. कौटुंबिक व्हॉट्सअप ग्रुप्समधील ही सगळी धर्मांधता नातीगोती तोडताना, नात्यांमध्ये दुरावा निर्माण करताना आपण पाहतोय सध्या. या सगळ्या भीषण परिस्थितीचं, वेदनादायी दुर्दशेचं एक अतिशय अस्वस्थ करणारं चित्र काल या मुंबई स्वयंपाकघर समूहाच्या पेजवरती पाहायला मिळालं. ते सगळं पाहून प्रचंड अस्वस्थ झालो आणि म्हणून तुम्हा सगळ्यांसमोर तो विषय मांडण्याचा आज हा निर्णय घेतलेला आहे. ही जी मागील 10 वर्षामध्ये andhbhakt नावाची जमात आपल्या देशामध्ये निर्माण झाली आहे, त्यांच्यावरती मी सतत का चिडत असतो त्याचं आता हे जे पुढे मी काही सांगणार आहे, काही दाखवणार आहे, त्याचं प्रमुख कारण आहे. मला आपल्या अभिव्यक्तीचे अनेक दर्शक, प्रेक्षक नेहमी कळवत असतात, अर्थात स्नेहाने आणि प्रेमानेच, की जाऊ द्या हो त्या मूर्ख बावळट अंधभक्तांकडे तुम्ही दुर्लक्ष करत जा आणि तुमचं काम सुरू ठेवा, त्यांना महत्त्व देऊ नका. परंतु असं नाही ना हो प्रत्यक्षात करता येत. मागच्या अवघ्या 10 वर्षांमध्ये या देशातील सामाजिक सलोख्याची वीण पूर्णपणे उसवून टाकली जात असताना ते पाहताना प्रचंड वेदना होतात. कालचं प्रकरण न विसरता येणारच आहे. स्नेहल बनसोडे ही आमची मैत्रीण या समूहाच्या या पेजची ॲडमिन म्हणून काम करते. मुस्लिम धर्मियांच्या दृष्टीनं धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असा रमजानचा पवित्र महिना सुरू होत असताना ते औचित्य साधून तिने समूहाच्या सगळ्या सदस्यांना आवाहन करणारी एक पोस्ट लिहिली. ती अशी होती, मुद्दामून तुम्हाला सगळं सविस्तर सांगतोय. नमस्कार, उद्यापासून सुरू होतोय मुस्लिम धर्मियांसाठी रमजानचा पवित्र महिना. सूर्योदयाआधी सेहेरी, दिवसभर कडक उपवास आणि संध्याकाळनंतर इफ्तार करून उपवास सोडणे असा साधारण दिनक्रम रोजा करणाऱ्या सगळ्या मुस्लिमांचा असतो. या रमजानच्या काळामध्ये दिवसभर उपवास करायचा असल्याने सेहरीला काय पदार्थ बनवले जातात, जेणेकरून मग पुढे दिवसभराच्या काळामध्ये भूक लागू नये, दिवसभर ताकद टिकून राहावी, अशक्त वाटू नये आणि नीट पोषण व्हावं, असं हे सगळं या ग्रुपवरच्या मुस्लिम सदस्यांनी अथवा ज्यांना या रेसिपीज माहिती आहेत त्यांनी जरूर शेअर करावं. यासोबत अर्थातच रमजानच्या या महिन्यामध्ये मुंबईतलं माहीम, मोहम्मद अली रोड, पुण्यातील कौसरबाग या सगळ्यांप्रमाणेच तुमच्या तुमच्या गावात, शहरात इफ्तारींसाठी गजबजणाऱ्या खाऊगल्ल्या कोणत्या, तिथले तुमचे अनुभव, तिथले तुमच्या आठवणी, चुकवू नयेत अशी काही ठिकाणं आणि या सगळ्या खानपानामधून वाढणारं सर्वधर्मीय सौहार्द याविषयी जरूर जरूर लिहा. वाट पाहते रेसिपी आणि अनुभवांची.
आता ऐकलं तुम्ही, यामध्ये काय गैर आहे सांगा, खरंच सांगा. परंतु हे स्नेहलचं आवाहन कोणातरी धर्मांध अंधभक्ताच्या नजरेस पडलं असावं आणि त्याने ते त्यांचे जे ट्रोलर्स लोकांचे ग्रुप असतात BJPच्या अंधभक्तांचे, धर्मांध अंधभक्तांचे, त्यावरती ते शेअर केलं असावं. आणि मग तिथून जी ती मूर्ख आणि विकृत धर्मांध अंधभक्तांची ट्रोलधाड या मुंबई स्वयंपाकघरच्या पेजवरती आली आणि त्यांनी जे त्याखाली अत्यंत घाणेरड्या पातळीवरती येऊन स्नेहलच्या आवाहनाच्या खाली जे लिहिलं ते आपल्यासारख्या सुसंस्कृत माणसांना केवळ वाचणं देखील कठीण जावं. काही नमुने पहा, मी वाचून दाखवणार नाही, ते वाचणंसुद्धा मला आवडत नाही, परंतु तुम्ही वाचा ते. बरं, एकीकडे हे होत असतानाच खूप जण स्नेहलने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत रमजानच्या निमित्तानं केल्या जाणाऱ्या अनेक रेसिपी मुंबई स्वयंपाकघरच्या पेजवरती शेअर करीत होत्या. त्यापैकीच एक होत्या मिनल सरदेश पांडे. नाव नीट पुन्हा पहा, ऐका, मिनल सरदेश पांडे. त्यांनी काश्मीर आणि त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये रमजानच्या या काळामध्ये आपला जसा शिरा असतो तसाच एक प्रकार बनवला जातो, त्याची रेसिपी शेअर केली. ती अशी, मुद्दा म्हणून तुम्हाला सविस्तर सांगतोय की तुम्हाला हे सगळं कळावं की काय होतं याच्यात नेमकं. माखंडी हलवा असं त्या रेसिपीचं नाव होतं, माखंडी हलवा. साहित्य नेहमी शिऱ्याला घेतो तो रवा 1 वाटी, दूध 2 वाट्या, तूप 1 वाटी, साखर 1 वाटी, काजू बदाम बेदाणे हवे तेवढे म्हणजे लागतात तेवढे, वेलची पावडर आणि किंचित मीठ. त्यांनी असं लिहिलं आहे की त्या घालतात मीठ त्याच्यामध्ये. कृती पण त्यांनी लिहिली होती, अतिशय थोडक्यात आहे. रवा अजिबात न भाजता त्याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं दूध 2 वाट्या घालून भिजत ठेवा. कढईत तूप घ्या, त्यात आधी सगळे ड्रायफ्रूट तळून घेऊन बाजूला ठेवा. आता या तुपामध्ये साखर घालून ढवळत राहा. साखर विरघळली पाहिजे, परंतु फक्त कॅरमल व्हायला हवी, कडू नको. आधी त्याचे खडे होतील आणि मग हळूहळू ती साखर विरघळते. विरघळली साखर की मग गॅस बंद करून त्याच्यामध्ये तो भिजवलेला रवा दुधासह हळूहळू मिक्स करा, ढवळून घ्या. आता चवीपुरतं किंचित मीठ घाला, वेलची पावडर घाला, तळून ठेवलेली बाजूला सगळे ड्रायफ्रूट घालून मिक्स करा. एक वाफ येऊ द्या. मस्त चवीचा माखंडी हलवा तयार आहे. मिनल सरदेश पांडे. आता यामध्ये ऐकलं तुम्ही, कोणी धर्मद्वेषाने पागल व्हावं असं काय आहे सांगा? खरं तर अजिबातच काही नाही. तरी ती अंधभक्तांची ट्रोलधाड मिनल सरदेशपांडे यांच्या रेसिपीच्या पोस्टच्या खाली हागंदारी करायला आली. इतक्या घाणेरड्या कमेंट, इतक्या घाणेरड्या कमेंट त्यांनी लिहिल्या त्या या रेसिपीच्या खाली की शेवटी अस्वस्थ होऊन त्या मिनलताईंनी आपली स्वतःची पोस्टच डिलीट करून टाकली. पहा या अंधभक्तांच्या घाणेरड्यापणाचे हे आणखीन काही नमुने. मी वाचणार नाही, तुम्हीच वाचा.
काय आहे हे सगळं? आपण काही राजकीय लिहिलं, मोदींच्या अमित शहांच्या विरोधात काही लिहिलं आणि मग हे मूर्ख andhbhakt तिथे धावून आले आणि आपली नसलेली किंवा असलेली विकृत बुद्धी तिथे काही त्यांनी पाजळण्याचा प्रयत्न केला तर आपण समजू शकतो. परंतु साध्या सुध्या रेसिपींचं पेज, तिथे हा घाणेरडापणा प्रचंड संतापजनक आणि तितकंच अस्वस्थ करणार आहे हे सगळं. माझं वैयक्तिक सांगायचं तर मी ठाण्यामध्ये अनेक वर्ष मुस्लिम आणि ख्रिश्चन वस्त्यांचं प्राबल्य असलेल्या ठिकाणी राहिलो आहे लहानपणापासून. ईदला त्यांच्याकडून आलेला शिरकुर्मा आवडीनं सेवन करत आलो आहे आणि गुढीपाडवा किंवा पोळ्याला आपल्या पुरणपोळ्या त्यांना भरवत आलो आहे, खिलवत आलो आहे. अगदी आतासुद्धा दरवर्षी आम्ही काही मित्रमंडळी रमजानच्या काळामध्ये एकत्र भेटतो, जमतो आणि मुंबईतील प्रसिद्ध मोहम्मद अली रोडवरती एखाद्या तरी रात्री चक्कर मारून तिथल्या मिष्टान्नाचा आणि तिथल्या अन्य खाद्यपदार्थांचाही अगदी आवडीने आस्वाद घेतो. यंदासुद्धा जाणारच आहोत आम्ही. मुस्लिमांच्या वस्तींमध्ये त्यांच्या शेजारी राहून माझ्यात किंवा आमच्यामध्ये कधीसुद्धा मुस्लिम द्वेष निर्माण झाला नाही, ना त्यांच्यात आमच्याविषयी कधी काही द्वेष निर्माण झाला. मग हे धर्मांध andhbhakt कोण आहेत की ज्यांच्यामध्ये हा मुस्लिम द्वेष इतका उफाळून आला आहे? यांच्यापैकी किती जण कधी मुस्लिमांच्या संपर्कात आलेले आहेत? यांच्यापैकी किती जण कधी मुस्लिमांच्या शेजारी राहिलेले आहेत? काय अनुभव आहे यांना मुस्लिमांचा? काहीही नसतो. माझं बारकाईने निरीक्षण आहे गेल्या काही वर्षांमधलं, केवळ भारतीय जनता पार्टीच्या IT सेलमधून रोज सकाळी व्हायरल केले जाणारे मुस्लिम विरोधातील मेसेज हाच यांचा माहितीचा स्रोत आणि ज्ञानाचा स्रोत, तेच त्यांचं खरं ज्ञान. आणि गोदी मीडिया आहेच त्यांच्यामध्ये त्या आणखीन भर घालायला या सगळ्यात. बरं, यांच्या प्रोफाईलवरती वगैरे जाऊन आपण चेक केल्यावर आपल्याला कळतं की यातले बरेच जण डॉक्टर असतात, इंजिनियर असतात, प्राध्यापक असतात, अभिनेते असतात, बँकर असतात, IT इंडस्ट्रीमध्ये असतात, म्हणजे सगळे बऱ्यापैकी अतिशय उत्तम सुशिक्षित असतात. तरीसुद्धा आंधळेपणाने तर कधी म्हणजे पूर्ण असत्याचा तर कधी अर्धसत्याचा प्रसार करीत राहतात. यांना लाज कशी काही वाटत नाही? अवघ्या 10 वर्षांपूर्वी आपण कसे होतो आणि या मागच्या अवघ्या 10 वर्षांमध्ये आपण किती विषारी झालोय याचा विचार तरी कधी यांच्या मनाला शिवतो की नाही? अवघड झाले सगळं. असो, या सगळ्या भयानक आणि अस्वस्थ करणाऱ्या घडामोडींमध्ये सुद्धा अर्थातच काही आशादायी आणि आपली उमेद कायम ठेवणारं घडलं याचं अर्थातच समाधान आहे. धर्मांध andhbhakतांचे हे सगळे विकृत चाळे पाहून मग सर्व धर्म समभावाला मानणाऱ्या शेकडो हिंदू मुस्लिम भगिनी उसळून उठल्या काल अक्षरशः. शेकडो हिंदू मुस्लिम बंधू उसळून उठले आणि त्याच्यापैकी खूप जणांनी, अनेकींनी रमजानच्या निमित्तानं बनवल्या जाणाऱ्या रेसिपी आपापल्या घरी ताबडतोब बनवल्या आणि मुंबई स्वयंपाकघरच्या पेजवरती त्याचे फोटो व्हिडिओ शेअर केले. अनेकांनी आपले जुने फोटो व्हिडिओ रमजानच्या संदर्भातले पुन्हा शेअर केले. अनेकांनी आपल्या वैयक्तिक प्रोफाईलवरही ते शेअर केलं सगळं.
हिंदू मुस्लिम ऐक्याची, समतेची या देशातील पूर्वापार गंगा जमनी तहजीब अधोरेखित करणाऱ्या पोस्ट अनेकांनी लिहिल्या, अनेकांनी त्या शेअर केल्या. एकूणच धर्मांध विकृतांना सडेतोड उत्तर देण्यात आलं. या सगळ्याचा अर्थात आनंद आहेच आहे, परंतु तरीही अवघ्या 10 वर्षांमध्ये एकेकाळची समंजस, एकेकाळची अतिशय सामाजिक सलोख्याचं अनुकरण करणारी, त्यासाठी प्रयत्न करणारी माणसं इतकी विषारी कशी बनली हा प्रश्न आतल्या आत सतावत आहेच. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं ते नक्की कळवा. विषय कोणताही असो, कमेंट बॉक्स बंद करून मी व्यक्त होत नाही. कमेंट बॉक्स खुला ठेवतो हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहेच. सभ्य भाषेतील टीकांना सुद्धा मी जमेल तसं आणि जसा वेळ मिळेल तसं उत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. घाणेरड्या भाषेतील प्रतिक्रियांकडे अर्थातच दुर्लक्ष करण्याशिवाय पर्याय नसतो. असो, अजून केलं नसेल तर आपलं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.